शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे.
kavthe_mahanakal बस स्थानकात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 299वी जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच kavthe_mahanakal बस आगारामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फोटोचे अनावरण व जयंती. माजी मंत्री सदाभाऊ खोत. kavthe_mahanakal बस स्थानकात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 299वी जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच kavthe_mahanakal बस आगारामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फोटोचे अनावरण व जयंती. माजी मंत्री सदाभाऊ खोत. kavthe_mahanakal बस स्थानकाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फोटोचे अनावरण व जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. kavthe_mahanakal येथील मुख्य प्रवेशद्वारावर प्रशासकीय भवनात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं अनावरण करून प्रतिमेस माजी मंत्री माननीय सदाभाऊ खोत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या ST महामंडळ प्रशासकीय भवनातील कार्यक्रमास माजी सभापती अजितदादा कारंडे, सुभाष खांडेकर, शिवाजी गावडे सावकार, ॲडव्होकेट नंदकुमार बंडगर, राहुल गावडे, विक्रम कोळेक, पुजारी पांडुरंग बंडगर, पुजारी धोंडीराम कोळेकर, तानाजी बंडगर, बंडा बंडगर, सागर बंडगर, काका बंडगर, पका बंडगर, विठ्ठल बंडगर, सूर्यकांत ओलेकर, विलास जानकर, विजय ठेंगील, दीपक कोळेकर, पवन एडके, प्रशांत देवकते, रणजित कारंडे, हर्षल बंडगर, पत्रकार तानाजी शिंगाडे, पत्रकार जगन्नाथ सकट यांनीही फुले वाहून अभिवादन केले. यावेळी माजी मंत्री सदाभाऊ खोत व उपस्थितांचे आगार व्यवस्थापक अमर निकम यांच्या हस्ते मान्यवरांच्या फेटा, शाल, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. या जयंतीच्या कार्यक्रमाचं नियोजन संपूर्ण आगार व्यवस्थापक अमर निकम, स्थानक प्रमुख शुभांगी पाटील, स्थानक प्रमुख अजिंक्य पाटील, दिलीप बंडगर, सुधीर पाटील, तानाजी अमगर, विठ्ठल शेंबडे, विकास पाटील खांडेकर, सुनीता कोळेकर, सीमा घेरडे, अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी माजी मंत्री खोत म्हणाले. शेवटी आगार व्यवस्थापक निकम यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी माहिती देत उपस्थितांचे आभार मानले. यावेळी तालुक्यातील सर्व समाज बांधवांसह SK महामंडळ अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK news Marathi, kavthe_mahanakal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी उभ्या, त्या चळवळींना आंदोलनानं महाराष्ट्राच्या विकासाला दिशा दिलेली आहे, प्रगतीला दिशा दिलेली आहे. अजितरावजी आता बोलताना बोलले की नागनाथ नायकवडी सारखा माणूस भाकरी बांधून दुष्काळ भागात ठोकून ते राहिले. त्या माणसाच्या मनामध्ये असं होतं की बाबा या भागामध्ये आंदोलन उभा केल्यानंतर निवडणुकीला इथे उभा राहायचं, सारखे लढवायचे, आमदारकी लढवायचे नाही. किंवा मना होतं की भागामध्ये पाणी आल्यानंतर इथली हिरवीगार झाल्यानंतर माझ्या कारखान्याला एवढ्या लांब ऊस राहील आणि डोळ्यासमोर हेतू नव्हता. परंतु त्या रक्तामध्ये, त्यांच्या थेंबा थेंबामध्ये खऱ्या अर्थानं समाजासाठी लढण्याचं एक शौर्य होतं आणि म्हणूनच माझ्या दुष्काळ भागाला पाणी मिळणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही अशा पद्धतीची शपथ घेऊन कामाला लागलेलं नेतृत्व सुद्धा या जिल्ह्यानं पाहिलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या ठिकाणी अनेक कार्यकर्ते, सगळे चळवळीतले कार्यकर्ते आणि चळवळी ह्या उपेक्षितांच्या असतात, सर्वसामान्य माणसाच्या असतात आणि चळवळी ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये असतात, त्या विस्थापितांच्या असतात आणि जी माणसं विस्थापितांच्या बाजूने लढतात तीच माणसं इतिहासामध्ये अजरामर होत असतात. तुम्ही आमदार किती झाला, खासदार किती झाला याला महत्व नाही, पण तुम्ही सामान्य माणसाच्या झोपडीमध्ये प्रकाश देण्यासाठी किती झटला याला खऱ्या अर्थानं महत्व आहे. आणि म्हणून मला आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगावं लागेल की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एसटीचं चाक जाग्यावर न हलणारा मोठा संप जर घडला असेल तर तो सुद्धा महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडला आणि त्याला नेतृत्व सांगली जिल्ह्यातल्या मातीतल्या माणसाने दिलं, हे खऱ्या अर्थानं विशेष महत्व. म्हणून ही जिल्ह्याची माती ही लढाऊ माती आहे, ही खऱ्या अर्थानं झुंजणारी माती आहे. आणि म्हणून निश्चितपणानं एसटी कर्मचाऱ्यांना मी धन्यवाद देईन. काही गोष्टीमध्ये आपण मिळवलं, पण लढाईमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की युद्ध जिंकतो आणि तहामध्ये हरतो. आपण युद्ध जिंकलेलं होतं, पण तहामध्ये आपल्याला थोडीशी माघारी घ्यावी लागली. त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये एक खंत आहे की एसटी कर्मचाऱ्यांच्या मध्ये फार वेगळा संदेश त्या काळामध्ये काही लोकांनी घालवला आणि ते लोक सक्सेस झाले. कारण त्या काळामध्ये मी आजही सांगतो की चर्चेच्या अनेक फेऱ्या एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने आंदोलनाच्या काळामध्ये झाल्या आणि त्याच्यामध्ये एसटी कर्मचाऱ्याला आता आपण किती देऊ शकतो, कारण एक लब्बर आहे, तो जर आपण ताणला तर तुटू शकतो. आणि मग आमच्या आमदार गोपीचंद पडळकरांनी माझ्या लक्षात आलं की आपण त्यांना आता वेतन वाढ जी देत आहोत मग ती 4,000 असेल, 5,000 असेल, 2,500 असेल, याच्या पुढे सरकार जाऊ शकत नाही. आणि मग आमच्या लक्षात आलं की जे मिळतं या ते पहिल्यांदा आपण पदरात घेऊया. आणि खऱ्या अर्थानं एसटी कर्मचाऱ्यांच्या समोर चांगला पर्याय आम्ही ठेवलेला होता, परंतु काही लोकांनी हे आंदोलन.
कर्मचाऱ्याच्या वतीनं आम्ही संकल्प केला, या ठिकाणी सर्व सुधारणा करून 251 आंब्याची झाडं आपण लावायची. त्यातल्या अक्षय तृतीयाला जी सुरुवात झाली आणि 25 झाडांची आम्ही मुहूर्त करून लावलेला आहे, तो अग्रक्रम घेतलेला आहे. अगदी कवठेमहांकाळ तालुक्यात बघितलं, परवा पेपरला पण अशाच पद्धतीची बातमी होती की आबालवृद्धांना खेळण्यासाठी किंवा गार्डन, तर आपण या मागच्या बाजूला जागा उपलब्ध आहे. आम्ही तो प्रस्ताव नगर परिषदेसमोर ठेवला आहे, तेव्हा आपण त्या ठिकाणी पुढाकार घेऊन त्या गोष्टी साध्य कराव्यात. तर प्रेरणा घ्यावी, तर प्रेरणा ही घ्यावी. आता जे आहे आमचं सामान्य जनतेसाठी ही जी आमची सेवा आहे ती फलित व्हावी या दृष्टीने प्रेरणास्थान मिळावं. आल्यानंतर आपण सामाजिक ठिकाणी काय केलं पाहिजे हे जे निर्माण व्हावं यासाठी आम्ही या प्रतिमेचं अनावरण केलंय. आणि भाऊ सांगायचं झालं तर तुम्ही मला बोललात की थोडीशी खंत वाटते, तर भाऊ या सर्व घटनात्मक एक शेतकरी कुटुंबातले आणि कर्मचारी मुलगा या भूमिकेतून तुम्हाला सांगतो, या त्यातली ही परिस्थिती अशी होती, कर्मचाऱ्यांची बाजू कोण घेत नव्हती. जे प्रस्थापित होते, प्रस्थापित संघटना निर्माण झाल्या आणि चाली पडत होत्या. अगदी बँक बघितलं तर 4000 कोटीची बँक, महसूल भयानक, रोजच्या रोज रस्त्यावर गाडी गेली की पैशाची खाण आम्ही निर्माण करतोय. सेवा ते देत असत ते सेवा मूल्य आहे काहीतरी, या सवलती आहेत दिलेल्या. या गोष्टी चालवत असताना कर्मचाऱ्यांची परिस्थिती त्यावेळी अत्यंत खराब होती. आणि आपण बघितलं जुने कर्मचारी आमचे बहुत त्यावेळी अशिक्षित होते. अगदी गाडी त्यांना दिली तर ते दिल्लीपर्यंत दौड मारून यायचे, पण त्यांना लिहायला सांगितलं तर एखादा अर्ज येत नव्हता. ती थोडीशी परिस्थिती बदलत चालली, शैक्षणिक स्तर उंचावत चालला. निश्चितपणे तुम्ही जे बोलला, आमचं असं त्यावेळी प्रकार एक महत्वाचं भाऊ सांगितलं, पण आम्ही म्हणायचं की बाबा आमच्या एसटी कर्मचाऱ्यांसाठी असा एखादा राजू शेट्टी किंवा बच्चू कडू वाढत नाही. बघितलं सोडून द्या बच्चू कडू, द्या राजू शेट्टी, आमच्या गोपीचंद भाऊ पडळकरांनी साधं करायचं. आमच्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट होती. संप चालू झाला, भाऊंनी म्हणल्यासारखं संप दिशाहीन होता, म्हणजे संपाला देण्याचं काम केलं होतं. तसं माझी फक्त तुम्हाला एवढी विनंती राहील, या गुणखांचा आपण पण ती आनंदाने मोठ्या मनानं मनातून काढून टाकावी. काही चुकलं मागलं असेल तर सर्वांच्या वतीनं तिथनं तुमची अगदी माफी मागतो लिहून. आपण निश्चितपणे इथून पुढे आपलं जे आहे आपण बाकी वेतन आयोगाची मागणी लागू झाली, कर्मचारी जे काम करतायत योग्य श्रममूल्य करून द्यायसाठी जी आहे तिथे लढ म्हणून आणि आमच्या आम्ही तुमच्याकडे जी दिलेलं आहे निश्चितपणे आज या ठिकाणी आपण आलात, नेतृत्वाचा आम्हाला निश्चितपणे सन्मान आहे. आपल्यामुळे निश्चितपणे जे विदर्भवाड्यात येऊन लोक 8,000वर राहत होती, तर कवट्यासारख्या जरी ठिकाणी राहायचा आपण विचार केला तर 1,000 पूर्ण महिना काढायचा, ते कागदावर उतरवायचं म्हणलं तर तो हिशोब फार अवघड होऊन जातो. त्या परिस्थिती निश्चित आपण आमच्या एसटी बाहेर काढलेला नाही, ते ऋण तुमचा कायमस्वरूपी आहे. तर मुक्त होण्यासाठी या जनतेची जी चांगली सेवा करता येईल त्याचा आमचा नेहमी कायमचा मानस राहील. तसं तुम्हाला आम्ही पद्धतीने या केला आज या प्रतिमेच्या अनावरणासाठी आपल्यासोबत आले आमचे महोदय सोबत आम्ही या ठिकाणी एसटी वर करणार सगळ्यांनी आपण या येऊन कायम आम्हाला.
अशी आम्ही परत एक विनंती करू. माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवून तुमच्या उपस्थितीत तुमच्या सर्वांना.